वन नेशन वन इलेक्शन ही कल्पना त्यांनी मांडली त्याचा अर्थ एकाच वेळेला सगळ्या निवडणुका व्हावेस ह्याचा अर्थ प्रधानमंत्र्यांचा होता आणि दुसऱ्या दिवशी या तीन दर्जाचा वेगवेगळ्या अडथळा त्यांनी जाहीर केला याचा अर्थ त्यांना काही फारसं महत्त्व द्यायचं कारण नाही त्याचं कारण प्रधानमंत्री बोलतातही आणि यंत्रणा

अनुकूल वाचाळी वाचत असेल ते जनरली करतात आता यांच्या म्हणत नक्की काय म्हणायचं